Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. पुणे सोलापूर महामार्गावरील मोडनिंब रेल्वे ब्रिजवर आज पहाटे सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास एका कंटेनर ट्रॉलीचा भीषण अपघात झाला. ब्रिजवरून खाली कोसळलेल्या या ट्रॉलीमुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. चालकाला गंभीर जखम झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस आणि टोल नाक्यावरील कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या मदतीने ट्रॉली आणि कंटेनर वर काढण्यात आले. अपघातामुळे महामार्गावरील वाहनांना पर्यायी मार्गाने सोडण्यात आले असून वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. प्रत्यक्षदर्शीनुसार ट्रॉली ब्रिजच्या कडेला धडकली आणि संतुलन गमावून खाली पडली. चालकाला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी वेगावर नियंत्रण नसणे किंवा ब्रिजची अवस्था याबाबत तपास सुरू आहे. महामार्गावरील अशा अपघातांची ही साखळी वाढत असल्यानं प्रवाशांनी सावधपणे वाहन चालवण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.